नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बरेच दिवसांनी व्हिडिओ होते, कमीत कमी सात ते आठ दिवस झाले व्हिडिओ टाकली नव्हती, कारण लग्नासाठी गेलेलो श्रीवर्धनला. तर आत्ता आपण खास आलो आहे आपण नदीमध्ये आणि आपल्यासोबत आहे बघा रुपेश. म्हणजे भरपूर म्हणजे कमीत कमी त्यांना वर्षानंतर आपल्यासोबत आहे हा. आणि त्या टायमाला म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो त्या टायमाला आम्ही दोघेच असे जंगलात वगैरे फिरायचो ना रुपया, फुल ना
बस त्यावेळेस फुल फुल जंगलात एवढा आता म्हणजे या टायमामध्ये आता परत फिरू पण शकत नाही.
नाही फिरू शकत ना, म्हणजे रात्रभर आहे ना आम्ही जंगलातच असायचो असं बोललं तरी चालेल.
नाही, रेकॉर्ड आहे अकरा वाजता जाऊन तीन वाजेपर्यंत रात्री म्हणजे जंगलातच शोधायला यायची
लोक आम्हाला सो हां म्हणजे माणसं आम्हाला शोधायला यायची गावातली, पोरं कुठे राहिली म्हणून.
की पोरं कुठं राहिले,
म्हणजे आम्ही दिवसभर आम्ही दोघेच खेकड्यांना वगैरे जायचो.
दिवस पण रात्र पण.
तर रुपया तुला कसं वाटतं आजचा अनुभव?
एकदम खूप छान, एकदम म्हणजे खूपच अशी मेहनत आहे. लो असा काही लोकांना वाटत असेल काय हे कॅम्पिंग करतात, व्हिडिओ करतात, आरामात धाई का करत असतील, पण तसं काय नाही मित्रांनो, खूपच म्हणजे खूपच मेहनत आहे.
भरपूर ना
माझ्या मित्राला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मध्ये म्हणजे इथून गावापासून आहे ना दोन तीन डोंगर पार करून आम्ही जायचो खेकडे वगैरे पकडायला ह्याला घेऊन.
कमसे कम आपण
आणि ह्याला दोन्ही डोळ्यांनी पण दिसत नाही तरी पण म्हणजे म्हणजे आम्ही भरपूर मजा केली. तर आज मजा येणार आहे कॅम्पिंगला पण. आपल्यासोबत रुपेश आणि आवडी आहे आविष्कार. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडे बघा म्हणजे आता पाऊस पडायचा पण चान्स आहे, खालून पाऊस भरपूर भरला आहे, खालच्या साईडून पूर्ण पॅक झाला आहे आणि गरमी होते त्याच्यामुळे आपण वरती कापड वगैरे लावला नाही. रुपया पण आरामात झोपलाय तिकडे.
हे कसं
ते हे आहेत ना असा काढायचा ह्या साईडून आणि हा ह्या साईडून एक काढायचा.
आणि हा कसा काढायचा
हा बघ असा काढला ना, हा बघ झाला, हा बघ मोठा झाला, हा बघ पाय हे बघ हे असा केला का हा टेबल
आता? हा हा झाला. आता पुढे पाय ऑल शपथ आणि म्हणजे ह्याच्यावर चहा बीचा कप ठेवू शकतो.
चार सगळं ओके लागला.
खुश. आणि हा गरम पण झाला.
ओके, त्यावर चहा बनव, स्पेशल चहा बनव.
अशी स्पेशल चहा
चहा तयार होते रुपया संध्याकाळच्या टायमात चहा,
मस्त एकदम फर्स्ट क्लास स्पेशल. मला लय खूप खूप आनंद झाला की आज पहिलीच म्हणजे माझी कॅम्पिंग असेल होते की आता ही अशी सगळं साहित्य घेतल्यानंतर.
स्पेशल चहा ना, मजा आली ना. हो पहिलीच म्हणजे आपण जंगलात वगैरे हा
पहिला होतो मी वाकला इथे.
आपण आवाज काढला ना रुपया तर आपल्या इथं जवळ येतील त्या, फक्त ते आवाज हो हा तसाच काहीतरी वरड वरड येतील येतील.
हो
आवडी एकदम झोपला.
हा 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 लय भारी काम झाला.
गरम आहे एकदम आगे,
चहा म्हणजे आपला जीव. अरे बाप रे,
गरम आहे भरपूर.
कप बीप घेऊन सगळा ओके. डायनिंग
चहा प्यायला रुपया
या चहा प्यायला मस्त स्पेशल चहा प्यायला या सगळ्यांनी.
आवडी
मी चाय नाही पित, मी पिया.
घे थोडीशी.
पिपी
या मित्रांनो गरमागरम चहा प्यायला,
मस्त.
सॉलिड एकदम. तुझं बिस्किट वगैरे ना आणलं चालेल,
नको नको बिस्किट काय नको.
कारण आमचा प्लॅन आहे ना एकदम अचानक ठरला. म्हणजे आमची दुपारी पार्टी होती पोरांची, सर्व गावातल्या पोरांची, तर ती पार्टी करून आपण डायरेक्ट कॅम्पिंगला आलो अचानक.
ती पण टाक व्हिडिओला तू.
आवडी काय आपल्यासोबत नेहमी असतोच.
हो आवडी आवडी थोडा हसली पण आहे.
चला या चहा प्यायला. आवडी पण इकडे बसताय ना, चहा प्यायला लागला आज.
लाजत लाजत चहा पिया लागला आज. गरम आहे लाजता असं घाबरून मग इथं बसशील नंतर विसरून. काय नवरी बघायला गेल्यावर लाजू नको असा. गरम चहा पिऊन कधी कधी कप पडतो. नागेशचा कप पडला होता
कशामध्ये साखरपुड्यात
साखरवडीच्या त्याची
पडला खाली,
हम्म, बरोबर होतो मी होतो मी
होतच ना.
म्हणजे कप पाडला डायरेक्ट खाली
हा सहाच पलटी झाला होता. म्हणून लाजू नको
साखरपुड्यामध्ये.
तुला आमचा काय झाले दादा
आवडी नाही लाजत. रुपया शिट्टी वाजवायला शिकतोय, नाही वाजत ना?
नाही रे.
जमल जमल असते असते.
आत्ताशी बंद आहे.
मच्छर भरपूर आहे त्याच्यामुळे आपण इकडे दिसतो पेटवले ना आवडी. मच्छर भरपूर आहे ना.
एकदम भारी झाला राख्या,
नमस्कार.
आता कसा वाटतोय रुपया?
एक फर्स्ट क्लास एकदम. मी तर लय खुश आहे.
म्हणजे मच्छर होती थोडीफार. नाही जमत?
नाही रे.
जमल जमल. म्हणजे भरपूर लेट आलो त्याच्यामुळं भरपूर कालोख पण झाला आता, म्हणजे साडेसात वाजले, साडेसात वाजून पण गेले. तर बसू अजून असाच, कारण भूक वगैरे लागले ना, जे आपण मस्तपैकी काही बनवणार आहोत ना ते थोड्या वेळाने बनवू. आता थोडंफार असा टाइमपास वगैरे करत बसू. आणि समोर दिसते तुम्हाला चंद्र पण बाहेर निघाला बघा, समोर चांदणा पडलाय भरपूर.
आंबा पडला ना, आंबा पडला, पिकलेला असेल.
आंबा पडला.
आलो रुपया खाशील?
हम्म.
आवडी गेला बघा आणायला. आंब्याचा आवाज आला खाली पडलेला.
कुठला आंबा हा?
आपला नाव पण ना माहिती.
ही लिटी लिटी
हा लिटी आहे, लिटी. कुठला आहे?
लय भारी.
अरे पिकलाय रे मस्तपैकी. रुपया लिटी आहे आपली, बारकी लिटी.
अरे वा. हा बारकी लिटी ना,
हे घे खाऊन बघ. अबे इकडं चिक्काड टेस्ट सांगू कशी आहे ती. भरपूर वर्षाने रुपया आलाय सोबत. आंबे खाल्लेस का यावर्षी?
पहिलाच.
पहिलाच आंबा.
हम्म.
<laughs>
एकदम गोड आहे.
गोड आहे ना?
हम्म.
ही लिटी भारी आहे आवडी. आता बघू.
अगदी एकदम गोड आहे बरं.
हा रात्रभर पडतील बघू, आपल्या रात्रभर भेटतील रुपये खायला.
आता रात्र किती पडतील?
हम्म. ही शेकोळी कोटी चल दाखव.
रुपया बोलतो धूर व्हायला पाहिजे म्हणून वाला का पाला टाकते आतमध्ये, जेणेकरून धूर होईल ना. बस झाला की तो टाकला ना रुपया. नको टाकू आता, नको टाकू बस.
ओके.
वाला टावला टाकलेत म्हणजे धूर होईल आणि मच्छर गायब होईल. घुमांचा
नाही येत ना? तीनदा येतो. हम्म हम्म हम्म. आता आले.
मच्छर गायब होईल पूर्ण. नाही मित्रांनो, टाइम झाला भरपूर, कमीत कमी दहा वाजायला आले आणि आजूबाजूला फिरून आलो तिकडून. खेकडे बिलावरती आलेत काय, तर बिलावरती खेकडे होते पण पटकन आतमध्ये जायत होते, त्याच्यामुळे पकडायला भेटले नाही, कारण पाऊस गरमी भरपूर होते, पाऊस पण पडायची शक्यता जास्त आहे. नाही रुपया रुपया इकडे बसला बघा कोपऱ्यामध्ये, कुठे गेला रुपया?
हो. हम्म.
हा बघा इकडे बसलाय. आणि इकडे आपला आवडी आहे या साईडला. आपल्याला बनवायची आहे मस्त पाव वगैरे आणलेत, मस्त अंडा भुर्जी वगैरे बनवू.
बुर्जी पाव
दहा वाजले, भूक पण भरपूर लागले, तर फटाफट कटिंग वगैरे करून घेऊया. भुर्जीसाठी मस्त आपण कांदा आणला, इकडे शिमला मिरची आणि इकडे मिरची. रुपया मिरची आहे टाकू का त्यामध्ये?
लांब टाक, मोठं टाक, मग काढता येतील लगेच तुला. हा
भुर्जीसाठी आहे ना बारीक कांदा कापून घेऊ पहिला. टिटीवर ओरडते काय?
टिकव्यावर असते.
टिटीवर ओरडतायत. पाऊस येईल वाटतं,
पाऊस आला पाहिजे.
आला पाहिजे ना. रात्री आपल्याला खेकडे पण पकडायला भेटतील.
हम्म. खूपच गरमी होते रात्री. खेकड्या पण भेट.
भुर्जीसाठी मस्त आपण बारीक कांदा करून घेऊ एकदम.
परत एकदम असं वाटत नाही रुपये ना तुला?
ना कांदा एकदा झोमतो मी पण तसा फरक काय नाही पडत.
हां हां मस्त आहे ना. भुर्जीमध्ये शिमला मिरची पण टाकू आपण. शिमला मिरची असली तर आणखीन मस्त वाटतं भुर्जी वगैरे खायला. तर शिमला मिरची पण वापरू आपण. दोनच टाकतो.
मोठ्या मोठ्या कापला.
लांब हा ना, बारीक बारीक कापल्या.
ठीक आहे चल.
इकडे आपण कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि मिरची कापले ते आपल्याला भुर्जीला. आणि इकडे पाव आहेत आपल्याला तिघांसाठी, दोन दोन पाव रुपया बस ना, दोन दोन पाव.
बस बस.
आवडी का अजून बनवायचा काय?
नाही बस
बस ना. आणि लाईट आपण तिकडे सेटअप करून ठेवले. झाला बहुतेक काल. किती वाजले रुपया दाखव टाईम.
सव्वा दहा वाजले असतील.
सोबत
सव्वा दहा झाले
हा ना,
रुपया, सव्वा दहा झाले.
परफेक्ट सांगितलं तुम्ही.
परफेक्ट रे, एकदम परफेक्ट अंदाज होता रुपया.
हां,
किती आंबे बसून बसून खाल्लंस?
तीन आंबे खाल्ले.
तीन आंबे खाल्ले.
हां,
<laughs> अजून किती पडतील काय माहिती. आंबा मोठा आहे, आंबे पण भरपूर आहेत.
आंबा मोठा आहे पण ते आंबे पडले पाहिजे ना.
आणि आज चालणार रुपया भरपूर पडलाय हो.
चाम
पाऊस वाटत नाही, खालच्या साईडून जरासा पाऊस वाटतो, ह्या साईडून पडला तर लय बरं होईल.
पाणी
पाणी होता ना त्याच्यामुळं. सगळ्या टा आधी टाकू आपण. आवडी घे असे का हे टाक टाका खाली मिरची, शिमला मिरची ही टाक सगळी मिरची टाक, शिमला मिरची टाक टाक सगळं, जाऊ दे सगळं.
कांदा ना पहिला पहिला टाकतो.
हा ते इकडे चालताय बा आपलं बॅगेत आहे का बघ, बॅगेत आहे का बघ. तो पालाला आतमध्ये भेटला याच्यात असेल बघा बॅगेत या.
कुठल्या ह्या बाजूला
हम्म कुठेतरी असेल पण लाकडे लाकडे असेल बघ, आहे ना.
हा होतं.
पण आहे ना इकडं मिरची वगैरे भाजून घेतोय. त्याच्यानंतर टाकू
एक कांदा आहे.
त्याच्यानंतर टाकू आपण कांदा आणि टोमॅटो.
किती कांदे कापले?
दोन कापलेत बस होतील, म्हणजे मोठे कांदे होते.
बस होतील चार ना? हा,
टोमॅटो भरपूर आहेत आपल्याकडे,
दोन टोमॅटो पण आहेत,
अजून टोमॅटो आहेत.
कांदे पण आहेत.
नाकात गेला.
तुझ्यात आपण गाडी ठुसठुस करतो आता काय कोण किती ठुसत होतो सांगतो
रुपया आमच्या हॉटेलची भुर्जी खाल्लीस ना, कशी असते?
हा एक नंबर.
जबरदस्त ना?
हा
म्हणजे एकाची कमेंट आलेली हो, ह्याला भुर्जी पण नाही बनवता येणार अशी कमेंट आलेली.
कोण म्हणजे
कमेंट आलेली एकाची हो, का ह्याला भुर्जी पण बनवताना नसेल येत.
हा हा चालेल.
हो, एक माणसाची
कोण माणूस असेल?
कोण जलवा असेल आपल्यावर.
हा काय बुर्जी नाही खायला म्हणायचं एक दिवशी.
एक दिवशी खायला तेच बोललो त्याला, बोललो एक दिवशी या.
जलने वाले को दुआ है.
आपला जेवण सगळा मस्त बनतो.
मसाला घालून
व्हिडिओ कर माझ्या कशी चालेल.
काय हल्दी पावडर मस्त टाकली आपण, मस्तपैकी आपला घरगुती मसाला
आपण काय पण बोललो सगळं डबे बिबे सगळं संसारच रे बरोबर.
सगळा संसार सोबत.
आवडीला पण असा संसार उभा करून द्यायचा आहे, लवकरात लवकर तुला जमवायचा आहे. आवडी
मस्त अंडी फोडून घेऊ. एक दोन तीन आणि ते चार अंड्यांची भुर्जी. भुर्जी इकडे तयार होते, सॉलिड एकदम.
नीट नाही का?
मी टाकते आता. जे हॉटेलला बनते ना भुर्जी, सेम तशीच आपली भुर्जी झाली इकडे तयार.
हॉटेलचे फेल आहे.
हॉटेलची पण फेल आहे.
हा
टाकू आपण मीठ.
आंबा पाडला.
आंबा पडला, आंबा पडतच राहतात तिकडं. फायनली मित्रांनो आपली भुर्जी एकदम रेडी झाली बघा, जबरदस्त अशी. रुपया भूक लागली असेल ना भरपूर.
अरे काय नाही, चालू द्या.
चला झाली, आता खायला बसू मस्त, कारण आपली भुर्जी एकदम परफेक्ट झाली. आपल्याला भुर्जीसोबत आज पाव आहेत मस्त, तिघांना दोन दोन तरी आहेत.
बस झालं, सहा सहा पाव आहे.
तर आणि भुर्जी झाली ना एकदम जबरदस्त. तर जेवून घेऊ, कारण भरपूर त्रास झाला आहे. कमीत कमी दुपारपासून दोन वाजल्यापासून बाहेरच आहे, घरी गेलोच नाही अजिबात. सगळा टेंट वगैरे इकडेच आणलेला आहे, इकडूनच आपण नदी इकडे आलो आहे कॅम्पिंगसाठी. तर चला भरपूर थकल्यासारखा झाला आहे, जेवू पाठोपाठ.
हाच रे.
चला रुपया चांदावडीच्या पाण्यात जेवायचं आज. हा आवडी
तांदूळाच्या पाण्यात जेवणाची मजा अलग असते.
मजा
पानं आहे तिकडे,
बाकी
अलग असेल.
पानं काढा. रुपया थांब तिथं आलो हा दोन मिनिटात.
चांदावडीची पानं आहेत वरती आणि ह्याच्यामध्ये खायला एक वेगळी मजा असते. ही बघ इथं आली जवळ माझ्या. काढू ही? थांब तेवढे काढतो ना. सोडलीस? हम्म, बस. आपण पहिले जेवायचं ना, आपली खीर वगैरे त्यातच खायचो ना आपण.
हा अलग माझी आहे.
काय असेल ते सगळं तिकडेच बनवायचं, अलग मजा असायची. हा तिथंच घे बस, का बाहेर बसतोस?
नाही बाहेरच असतो, बाहेरच बसू ना.
ये बाहेर ये मग. हो इथं या आता.
टँक मध्ये झोपायचा होता मला, हवाच नाही.
हा
मगासपासून एक झोप घेतली आम्ही, थोडी थोडी एक एक चुटका एक एक चुटका घेतलाय.
थोडी थोडी एक एक मारली चिटका तुम्ही. आवडी ये पत्राला लावे.
झाडून घ्या अशा असा त्यांच्यावर पण पाणी होत.
थांब इथंच ते रुपयाची सोय बघा आंब्यांची कसली झाली.
जाम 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 राखी खाल्लंच नव्हतं यावर्षी.
दाखव.
इथं लगेच इथं जागेवर होतोस.
मी मी पण नाही आवडते खाल्ले. दे इकडं मी धुवून देतो तुला. चीक आहेत भरपूर, पण आंबे हे खायला लागतात ना जबरदस्त.
मला हात पण धुवायचे.
इथे आपण जिथे कॅम्पिंग केले तिथेच आंबे आहेत.
एक नंबर.
रुपया प- म्हणजे ह्या वर्षी ते पहिल्यांदा आंबे खातो मी पण.
पहिल्यांदा सात आंबे खाणार आहे
मी पण नाही खाल्ले, मी एक दोनच खाल्ले स्टार्टिंगला, तिथून खाल्लेच नाही रुपया.
ना.
आणि इकडे चांदावडीची पानं.
घे ना यातला.
हो मी एक खाईन यातला.
आवडीला पण एक दे. तिथे मात्र माणूस
कधी पण वरडतो, कधी पण.
कधी पण वाटतो तर आपण पातोलीत जायचो बघ, त्या वारड्याचा माहिती तुला हा पक्षी. चला ओके, आपण मस्त पत्रावल्या लावल्या तिकडं.
जास्त पक्षी आता ह्या ह्या टायमात ओरडतो.
रुपया
तर थोडं पाठ पाठ थोडं पाठी पाठी. हा बस बस.
टँक खाली गेल.
येऊ दे.
तिथं खा,
हा आवडी तू पण घे.
तू पण घ्या आवडी. परफेक्ट एकदम.
मीठ बीट बघ.
हम्म
जंगली कोण ठेवलेस तिथे?
हे बघा मस्त. आपण रुपयाला कांदा पाहिजे. अक्का कापू का असं तुकडे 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 बारीक बारीक.
असं असं आपलं कापतो ना आपण. हा
ओके हे घे, इथे ठेवले तर पत्रवले ठेवले.
आपल्या पत्रावलीत
तुला पाव गरम गरम करू काय?
गरम कसं करशील आता?
लावू आपण गॅस. पाव म्हणजे गरम करून आणखीन चांगले लागतात खायला.
घे चल मग गरम कर.
गरम करू जबरदस्त. हम्म, खायला बरं वाटतात गरम असल्यावर. रुपया तुला जांभळं पण पाहिजे ना? जांभळं हो जांभळं भेटतील आपल्याला,
कुठे भेटेल ना, हाताजवळ आहेत ना
जवळ आहेत एकदम. काढू आपण ते. मस्त पाव गरम झाले तर रुपया घे पाव.
आपल्या पत्रावलीत ठेव.
हे ठेवलेच बघ.
आ कांदा आंबा
या खायला मित्रांनो.
भिजवते सर.
अजून घाम घ्यायचं. चल हीट मारते.
तिथं लिंबू आहे रुपया, पुढे हात घाल. हा बस, तुला लिंबू घे पिलायला. आणि समोर भुर्जी आहे, लिंबू असला तर आणखीन भारी वाटेल.
जजमेंट परफेक्ट आहे आपला.
पिलून देऊ काय?
पिलतो की मी.
तेच आहे.
अरे एक नंबर आहे त्याचा ते.
जबरदस्त अशी आपली आज भुर्जी पाव रेसिपी ना रुपया.
हो, कांद्यावर पण पिलतो, पावा पण पिलतो.
आवडी
हा कांद्या कांद्यावरती पेल मस्त मला.
पावर पण पिलतोस. बघूया टेस्ट कशी झाली.
ते जबरदस्त असणार.
शंभर टक्के. हम्म हम्म सॉलिड रुपया. हॉटेलला होते ना सेम.
अरे फार मनापासून केलेला कॅम्पिंग आहे म्हणून.
खाऊन बघ.
हम्म पहिला खाऊन बघ होतं.
हम्म
थांब बघतो.
भुर्जी आहे भरपूर. कशी आवडी?
एक नंबर.
एक नंबर. भुर्जीची कमेंट करणारे याला
हम्म
त्याला बोल एक दिवस खायला ये.
खाल्ले पण
नाही, खरंच भारी झालाय.
एकदम जबरदस्त झाले. बा भुर्जी खाऊन बघ,
खाल्ली भुर्जी, पाव पण खाल्ला. भुर्जी एक नंबर झाली.
नंबर झाले, सॉलिड एकदम, मजा आली एकदम.
एक नंबर. ह्या आंब्याचा दुसऱ्या वर्षी पुढचा आंबा मोठा होऊ दे.
नाच करा रे एकदम. एकच नंबर मित्रांनो भुर्जी झाले एकदम, म्हणजे एकदम भारी.
एकदम भारी झाली.
रुपया अजून आंब्यावरच घसरलाय.
नाही मी एक अर्धा पाव खाल्लाय.
हम्म खाऊ नंतर आता ती चोरी ओरटेल बघ.
त्या बोलतात पावसाळ्या होते मग तुम्ही इथंच राहा.
हा हा भुर्जी कशी झाले?
एक नंबर भुर्जी झाली.
मस्त ना?
हॉटेलच्या भुर्जीला पण भुर्जी फेल पडल अशी भुर्जी झाली.
हा, एवढी भारी आहे ना?
म्हणजे मजाकचा विषय नाही, तुम्हाला मजाक वाटेल पण खरंच चांगली झाली. एक दिवशी काहीतरी काय वेळ भेटला तर वेळात वेळ काढून भुर्जी खायला या नक्की.
या नक्की. तुला कसं वाटतंय?
आपला रोजचा चांगला असतो एकदम.
रोजचं आपलं काय रेसिपी रोज आपले चालूच असतात. आंबे किती खाल्लेस?
आंबे सात खाल्ले.
सात आंबे खाल्ला नाही एकट्याने. आवडीने किती आवडीने एक खाल्ला नसेल, मी एक पण नाही खाल्लाय. आणि इकडे मस्त आहे ना, कडे आपण धुवून घेऊ.
नाही ना आंबा खाल्ला.
सगळा जेवण वगैरे एकदम सगळं संपलंय.
सगळा सगळा धुवून घे व्यवस्थित, हे फळी बिळी सगळं धुवून घे.
पत्रावल्या टाकू आपल्या बाजूला. गरमी होते ना?
गरमी जर हवा लागले म्हणजे मी जंगलात शिरलो ना तिथं एकदा पण हवा नाही आली ना.
हम्म नाही आले ना? नाही रे, या टायमाला भरपूर गरमी आहे.
पाऊस भरलाय म्हणून हवा येत नाही.
हम्म म्हणून वरती आहे ना टेंटचा कपडा पण नाही लावला आपण.
तर त्याचा कपडा पण नाही लावलाय.
आता झोप येईल ना तुला?
मला पक्की झोप येईल,
ओके चल, आपण आहे ना तिकडची खिडकी चालू ठेवू आणि इकडे पण समोर खिडकी आहे बारीकशी, ती पण चालू ठेवू आणि टेंट थोडासा उघडा ठेवू.
ती पण चालते.
हा
त्यांचा वरचा उघडं ठेव.
तर पहिला कुठे जायचं? जांभळं पाहिजे ना, करवंद.
जांभलानी करून खाऊया थोडीशी. आता म्हणजे कसं की झोपताना असा आता जेवण झालं असा हलका आहार म्हणजे फळांचा कसा फ्रूट घ्यायचा असतो.
हम्म हम्म चालेल चला रानमेवा चला आपण खाऊ पहिला मस्त.
ह्या आपला रानातला रानमेवा आहे, हा रानमेवा घेतलाच पाहिजे.
आणि हे कुवा कुवाकरे फुकायचे का?
आपण मुंबईला घ्यायला गेलो तर दहा रुपयाची कुवाकडी मला बघायची आहे, बघायची मग हातात घ्यायची, पण ती नशिबात आपल्या असली
कुवाकरे ट्राय करू. मला तरी येत नाही कसे येतात त्या, पण आपण ट्राय करू थोडासा.
ट्राय मारून बघू. आपण कधी केलेलं नाही प्रयोग, पण एक प्रयोग करूया.
हम्म चल बघूया करूया. हो हा बघ सगळा गेला, एकच बारीक डबका आहे तिथं.
बाकी सगळी कसा गेला ना,
ह्या जालीमध्ये बसून आपण आहे ना कुवाकऱ्यांना आवाज देऊ, बघूया येतात काय. रुपया जांभळं बघ किती पडले जांभळं, बापरे कचरा जांभळा आहे. हम्म बघ हातात जवळ रुपया. ही बघ
हात लावून बघ, हे बघ,
इथं काढ, ही बघ ही बघ जांभळं आहेत पिकलेली, ही बघ जवळ आहेत, काढून घे.
हे बघ.
हे बघा इथं पण आहेत जांभळं
दोनच भेटली मला रे.
मस्त. हे घे, दोन नाही भरपूर आहेत. हे बघ किती आहेत,
ती राहते बघ झोपली तरी.
एकदम गोड आहे रे. रुपया हा घे, झुमका घे, हा घे.
आकडा टोके बनवला
हम्म थांब हे घे, असाच घे, थांब जरा, असाच दे, असाच घे.
अरे याला टोक्या बनवलं.
बघ किती जवळ जवळ जांभळं आहेत.
बाद झाली, चल एवढी
हो एवढे घे. ही बघ
बाद झाली राख्या.
चांगली टप्पी टप्पी जमलं आहे ते बघा.
सगळे एकदम भारी आहेत.
चेन लावून घे, अर्धे ठेव म्हणजे आपल्याला हवा येईल अशी.
चैन लावून घे, हवा यायला अशी ठेव थोडी. ही मागची खिडकी उघडलीस काय?
हो तिकडे हवा येईल अशी ठेव जरा. झोप आली भरपूर, कारण भरपूर वाजले ना.
या झोपली आता.
टाइम काय झाला आवडी?
पावणे बारा काय, बारा बारा पन अकरा पन्नास
टाइम झाला
बारा वाजले, बारा वाजले पाच मिनिटं आहेत.
बारा.
बारा दहा पाच मिनिट आहेत.
चला झोपूया पटकन. कृपा झोप आले भरपूर.
झोपलो.
चला मित्रांनो झोपूया पटकन, चला.